हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीपासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. मकर संक्रांतीचा सण आपण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला साजरा करतो. उत्तर भारतातील अनेक भागांमध्ये मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. त्यांना वेगवेगळी नावं देखील आहे. 3 दिवसाचा हा मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करतो. महिला वर्गासाठी हा मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा आणि आवडता सण आहे, कारण या सणाला महिला साजशृंगार करतात, हलव्याचे दागिने घालतात, एकमेकींना हळदी कुंकवाला घरी बोलवतात, वाण देतात. तर ज्यांची लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे किंवा ज्या सुवासिनी पहिल्यांदा हळदी कुंकू करणार आहेत तर त्यांनी पहिल्या हळदी कुंकवाला वाण म्हणून कोणती गोष्ट दिली पाहिजे, कोणती वस्तू दिली पाहिजे, नव्या नवरीने लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला वाण म्हणून काय भेटवस्तू दिली पाहिजे की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांचे साज शृंगार केला जातो. ही एक आपल्याकडे परंपराच आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण देखील वाटतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू असतो. एकमेकींना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. लग्नानंतरची जी पहिली 5 वर्ष असतात त्यामध्ये वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाचे डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळ्या मण्यांची सर इत्यादी वस्तू वाण देतात. नंतर जी वर्ष येतात म्हणजे 5 वर्ष झाली की त्यानंतर आपल्याला हव्या असलेल्या इतर वस्तू आपण वाण देऊ शकतो. वाण देताना प्रश्न पडतो की वाण म्हणून नक्की काय द्यावं की ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची कृपा राहील आणि काय वाण द्यावे हा देखील प्रश्न सुटतो. त्यासाठीच आपण काही वस्तू आज बघणार आहोत. त्यात लग्नानंतर ज्यांची पहिली संक्रांत असेल, जी महिला पहिल्यांदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार असेल तिने पहिल्या वर्षी हळदी कुंकवाने भरलेला हळदी कुंकवाचा करंडाच वाण म्हणून द्यायचा असतो. लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीने नववधूने हळदी कुंकवाचा कार्यक्रम करताना वाण म्हणून भेटवस्तू स्वरूपात हळदी कुंकवाचा करंडाच द्यायचा असतो. त्यासोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरी एखादी वस्तू देऊ शकता, पण हळदी कुंकवाचा करंडा देणं हे खूप शुभ मानलं जातं.
ते सौभाग्याचं लेणं असतं आणि त्यामुळे देवी लक्ष्मीचा देखील कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. म्हणून पहिल्या वर्षी आपण हळदी कुंकवाला हळदी कुंकवाचा करंडाच भेटवस्तू स्वरूपात द्यायचा असतो. हळदी कुंकवाला वाण म्हणून तुम्ही आरसा देखील देऊ शकता, कारण जी स्त्री असते ती आपल्या घरातील लक्ष्मी आपण मानतो आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून त्या स्त्रीचं लक्ष्मीसारखं सौंदर्य खुलावं, लक्ष्मीसारखं सौंदर्य त्या महिलेला लाभावं. त्याचबरोबर काही आर्थिक समस्या असतील त्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आपण आरसा लावला पाहिजे. असं म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यात व्यवसाय सुरू असणाऱ्या ज्या काही पैशांच्या संबंधित समस्या असतील त्या दूर होतात, तसेच अचानक धनलाभाची संधी देखील मिळते. त्यामुळे तुम्ही सुवासिनींना वाण म्हणून आरसा नक्कीच भेट म्हणून देऊ शकतात. आरसा जर तुम्ही वाण म्हणून दिला तर त्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते. त्यामुळे तुमची पहिली संक्रांत असेल तर पहिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर तुम्ही हळदी कुंकवाचा कारंडा आणि त्यासोबत आरसा देखील भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे बांगड्या. आपल्याकडे लग्नाच्या वेळी नववधूच्या हातात बांगड्या भरल्या जातात, विशेषतः हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्या जातात, त्यांना चुडा म्हणतो. जेव्हा लग्न होतं तेव्हापासून आपण बांगड्या भरायला सुरुवात करतो. त्याच्या अगोदर देखील बांगड्या भरतो, पण अगोदर कंपल्शन नसतं. लग्न झालं की आपल्याला बांगड्या ह्या हातात घालाव्याच लागतात. तर लग्नापासून आपण बांगड्या म्हणजे सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरायला सुरुवात करतो. तो चुडा शक्यतो हिरव्या रंगाचा असतो, काही ठिकाणी लाल रंगाचा असतो. स्त्रियांच्या काही आजारांवर बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावरती देखील तेज येते. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने देखील बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. आणि 16 शृंगारांपैकी एक शृंगार म्हणजे स्त्रियांच्या बांगड्या. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला वाण म्हणून काचेच्या बांगड्या किंवा कडे, कोणत्याही प्रकारच्या बांगड्या तुम्ही भेटवस्तू स्वरूपात देऊ शकता. बांगड्यांमुळे स्त्रियांचं सौंदर्य खुलून दिसतं, स्त्रिया आकर्षक दिसतात आणि मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला हातामध्ये बांगड्या घालतात त्यांच्या पतींचं वय देखील वाढतं. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील म्हणजे ज्या घरांमध्ये महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची देखील विशेष कृपा राहते असं म्हटलं जातं. आजकाल स्त्रिया संस्कृती विसरत चालल्या आहे, आपल्या परंपरा विसरत चालल्या आहे, बांगड्या वगैरे शक्यतो घालत नाही, रिकामे हात ठेवतात. पण बांगड्या घालण्याचे आपल्या शरीराला देखील अनुकूल फायदेच होतात. आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या देवीची ओटी भरायची असेल तर तिला देखील हिरव्या रंगाचा चुडा चढवला जातो. म्हणून तुम्ही सुवासिनींना हळदी कुंकवाच्या वेळेस भेटवस्तू म्हणून बांगड्या देखील देऊ शकता.
त्यामुळे घरामध्ये देखील सुखशांती समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. आणखी तुम्ही काळ्या मण्यांची सर किंवा जे आपलं शृंगार साहित्यामध्ये ज्या वस्तू येतात, मेहंदीचा कोन असेल, नेलपेंट असेल, टिकली पाकिट असेल, यांच्यासारख्या वस्तू तुम्ही वाण म्हणून भेटवस्तू स्वरूपात देऊ शकता. पण लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीला आपल्याला भेटवस्तू म्हणून हळदी कुंकवाचा करंडा तो रिकामा द्यायचा नाही, त्यामध्ये देखील आपल्याला हळदी कुंकू भरून द्यायचं असतं. दुसऱ्या वर्षी बांगड्या, आरसा अशा वस्तू तुम्ही 5 वर्ष देऊ शकता. 5 वर्ष शक्यतो आपण शृंगार साहित्यच द्यायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तर आता ज्या नववधू असतील, ज्यांचं लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल, ज्यांना पहिल्यांदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असेल, त्यांच्या मनातील प्रश्न नक्कीच दूर झालेला असेल. लग्नानंतर नववधूला ववसा काय द्यायचं हे तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नववधूने लग्नानंतर पहिल्या मकर संक्रांतीला पहिल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला भेटवस्तू म्हणून नक्की काय द्यायचं याबद्दलची सविस्तर माहिती बघितलेली आहे. हे जे वाणाचे 5-6 प्रकार मी तुम्हाला सांगितले ते आपले पारंपरिक वाणाचे प्रकार आहेत. त्यामध्ये तुम्ही काळ्या मण्यांची सर किंवा छोटंसं मंगळसूत्र देखील भेटवस्तू स्वरूपात देऊ शकतात. हे आपले पारंपरिक पूर्वीपासून चालत आलेले वाणाचे प्रकार आहे. हळदी कुंकवाची परंपरा प्रथा ही पूर्वीपासून चालत आलेली आहे, वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि आपल्याला पुढे देखील ती तशीच कायम चालू ठेवायची आहे. असं काही नाही की हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशीच झाला पाहिजे किंवा किंक्रांतीच्या दिवशीच झाला पाहिजे. तुम्ही मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीमध्ये कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. कोणाला मासिक पाळीची अडचण असेल, कोणाला सुतक असेल, तर अशा महिलांनी ते सर्व मिटल्यानंतर रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायला चालतो. पण मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीत आपल्याला एक ना एक दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचाच आहे. मकर संक्रांतीच्या नंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू कार्यक्रम करण्याला खूप खास महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतात त्यांचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा केला जातो हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा किंवा तुमच्याकडे लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला हळदी कुंकवाला वाण म्हणून भेटवस्तू काय दिली जाते, काय परंपरा आहे ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.